सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. आज आपण प्रकरण 15वं सुरू करतोय. शीर्षक आहे अंदमानातून सुटका. ताई, माधवराव आलेत गाडी घेऊन, निघायचंय ना? हो हो, चल, आलेच मी. स्वामिनी, प्रज्वलंतचा अंक घेतला ना बरोबर? हो ताई, घेतलाय. मीही वाचलाय नवा अंक कालच. संपादकीय अतिउत्तम झालंय. महाराष्ट्र शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? वाह, माधवराव पाठक म्हणाले. हो तर, परंपरा पुढे चाललीच पाहिजे ना. शिवाय विक्रम नाही म्हणून अंक निघाला नाही असंही कोणी म्हणायला नको. हर्ष पण विक्रमच्या बरोबरीनं प्रज्वलंतासाठी मेहनत घेत असतो बरं. त्यानं आणि स्वामिनीनं सुरेश केळकरच्या मदतीनं अंक पूर्ण केलाय. खरंय ताई, सावरकर घराण्यातल्या पुरुषांच्या मागे स्त्रियांनाही खंबीरपणे उभं राहावंच लागतं. हो माधवराव, मोठ्या बाई मधल्या बाईंचा वारसा मी आणि आता ओघानं स्वामिनी चालवते आहे. विक्रमही थेट आपल्या काकांच्या वळणावर गेलाय. बाबांचा मुलांवर भारी जीव होता. मुलांना बोललेलं त्यांना कधीच खपत नसे. स्वामिनी, अगं चंपा, निमा त्यांच्या दोन्ही बाजूला उभ्या राहून त्यांच्या शेंडीची वेणी घालण्यासाठी भांडायच्या. या चढाओढीत बाबांचा कानही ओढला जायचा आणि तरी पोरींना ओरडलेलं बाबांना खपायचं नाही. अशोक, हर्ष सगळ्यांवर बाबांचा जीव होता, पण त्यातल्या त्यात विक्रमवर बाबांचं लक्ष अधिक. विक्रममधली देशभक्तीची ठिणगी चेतली ती बाबांच्यामुळेच. बाबा नेहमी सांगायचे, मोठ्या वृक्षाखाली झाडं वाढत नाहीत, खुरटतात. पण हा नियम निसर्गाला लागू आहे, माणसांना नाही. पेशव्यांच्या एकामागोमाग एक तीन पिढ्या कर्तृत्ववान निपजल्या. तो आदर्श तुम्ही ठेवला पाहिजे. तुम्हालाही मोठं होऊन देशासाठी चांगलं काम करायचं आहे. सावरकरांच्या घराण्यातील ग्रंथसंपत्तीचा आणि त्यातील विचारवैभवाचा वारसा विक्रमनी बरोबर उचललाय. सांगलीला असताना बाबांना भेटण्यासाठी देशभरातून राजनीती, अध्यात्म, आयुर्वेद, ज्योतिषशास्त्र इत्यादी विविध क्षेत्रातील जाणकार विद्वान व्यक्ती यायच्या. त्यांच्याशी होणाऱ्या चर्चा ऐकण्यासाठी बाबा विक्रमला मुद्दाम थांबवून घेत. त्यातूनच विक्रमची बुद्धिमत्ता घडत गेली. त्याच्या ध्येयनिष्ठेला खतपाणी लाभलं. त्याच्या मनातील संकल्पाला दृढनिश्चयाचं बळ मिळालं. राजकीय परिस्थितीची जाण प्रगल्भ झाली. माधवराव, त्यामुळेच आज विक्रम जे निर्णय घेतो ना त्याबद्दल माझ्या मनात कधीच संदेह नसतो.
असो, बोलण्यात वेळ कसा गेला कळलं नाही. आलो का आपण? हो ताई, पोचलो आपण. इथे गाडीतच थोडं दूध घेता का? नको स्वामिनी, आधी भेट घेऊ, मग पाहू खाण्यापिण्याचं. ठीक आहे, या ताई, सावकाश सांभाळून हं. ताई नमस्कार करतो. आशीर्वाद आहेत तुला विक्रम, यशस्वी हो. यशस्वी तर होणारच ताई आपण. उद्या ठरल्याप्रमाणे भिवंडीत शिवजयंतीची मिरवणूक निघणारच आहे. हिंदू महासभा, हिंदू राष्ट्रसेना, शिवसेना सगळे कार्यकर्ते एक झाले आहेत. सगळ्यांनी बंदी ठोकरून लावली आहे. हो, पण काही अनुचित प्रकार घडता कामा नये असं कार्यकर्त्यांना बजावून सांग. हो ताई, अर्थातच. आपण शांतपणे शिवभूपाची मिरवणूक काढायची, बस. हो, पण त्यांनी शस्त्र लाठी काठी उचलली आणि मिरवणूक थांबवण्याचा प्रयत्न केला तर माझे सैनिकही मूग गिळून गप्प बसणार नाहीत हे नक्की. दुसरं काही नाही रे, पण स्वतंत्र भारतात तरी रक्तपात न होता प्रश्न सुटावेत अशी इच्छा आहे इतकंच. ताई, माझाही तोच प्रयत्न असेल. विश्वास ठेव, काळजी करू नकोस. आणि तू घरी कधी येणार? बघूया. मलाही अर्थातच इथला मुक्काम आवडत नाही आहे. आपले कार्यकर्ते कामाला लागले, शिवाय माधवरावांचे प्रयत्नही सुरूच आहेत. हो ना माधवराव? हो हो, ठीक आहे, येतो आम्ही. तब्येतीची काळजी घ्या. रात्री थोडं दूध मागून घेत जा, त्यामुळे जळजळ कमी होईल. निघता निघता स्वामिनीमधल्या प्रेमळ पत्नीनं पतीला मोलाच्या सूचना केल्या. चला ताई, सावकाश या. माधवराव, आपल्या प्रयत्नांना यश येईल ना? हो ताई, काळजी करू नका. सर्व दिशेनं प्रयत्न सुरू आहेत आपले. हो, प्रयत्न करणं तेवढं आपल्या हातात आहे. यश मिळणं न मिळणं परमेश्वराची इच्छा. बाबा आणि तात्यांच्या सुटकेसाठी यांनी कमी का प्रयत्न केले होते? बऱ्याच वृत्तपत्रांच्या संपादकांना हे जाऊन भेटले. त्यांच्याशी चर्चा, विचार विनिमय केला. त्यापैकी अनेकांनी कबूल करून यांना साथ दिली. सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी बंगाली पत्रातून राजबंद्यांच्या प्रश्नाला तोंड फोडलं. संदेशमध्ये अच्युतराव कोल्हटकर, केसरीमध्ये न. ची. केळकर राजबंद्यांच्या समस्या जनतेसमोर आणू लागले. या सुमारास केंद्रीय विधिमंडळाचे सदस्य श्री रंगास्वामी अय्यंगार यांनी सावरकर बंधूंना बंधमुक्त करण्याची विनंती करणारा ठराव मांडला. माधवराव, त्यावेळेस तर विरोधकांची संख्या काय कमी होती का? सावरकर बंधूंच्या मुक्ततेला विरोध करणाऱ्यांनी आपली तर्कबुद्धी पाजळलीच. म्हणाले, त्यांना मोकळं सोडलं तर आगीत तेल ओतल्यासारखं ठरेल. पण अयंगार दृढनिश्चयी होते. ते ठामपणे आपल्या बाजूनं उभे राहिले. म्हणाले, मुक्त झालेले सावरकर विशेष काही करतील अशी भीती सरकारला वाटत असेल तर त्याबद्दलची जोखीम पत्करण्याला मी तयार आहे.
यासाठी हवी तेवढी मोठी रक्कम जामीनकी म्हणून भरण्याला सुद्धा माझी तयारी आहे. हिंदुस्थानात अशी ही चर्चा चालू असतानाच तिकडे अंदमानात दोघांनाही थोडं थोडं मर्यादित स्वातंत्र्य मिळू लागलं होतं. अंदमानात पाय टाकल्यापासून भयंकर स्वरूपाचा कैदी म्हणून डी लिहिलेला बिल्ला तात्यांच्या गळ्यात अडकवलेला होता. तो काढून टाकण्यात आला. या सुमारास महायुद्ध संपून असंख्य राजबंदी सुटल्यामुळे या प्रश्नाला फारच महत्त्व प्राप्त झालं. अखेर यांच्या प्रयत्नांनाही यश प्राप्त झालं आणि बाबा तात्यांसाठी अंदमानच्या कारागृहाचा लोखंडी दरवाजा उघडण्याचा आदेश येऊन पोचला. अखेर दोघांनाही पुनश्च आपल्या मातृभूमीचा किनारा दिसला. किती आनंदात होतो आम्ही सगळे. आता पुढचा सरकारी आदेश काय येतो याची वाट पाहत होतो, कारण दोघांनाही अंदमानातून हिंदुस्थानात आणलं होतं. पण अद्याप मुक्तता नव्हतीच. भारतात उतरल्यावर दोघांना अलीपूरच्या तुरुंगात नेलं. इथं मात्र दोघांची ताटातूट करून बाबांना विजापूर तुरुंगात तर तात्यांना रत्नागिरीच्या तुरुंगात हलवलं. विजापूरहून बाबांना साबरमती तुरुंगात हलवलं. पण कुठलंच हवा पाणी बाबांना मानवत नव्हतं. शिवाय तुरुंगातील भयानक शिक्षा इथेही होतीच. शिक्षेच्या जोडीला मनुष्यच काय, सूर्यकिरणाचं देखील दर्शन होणार नाही अशा ठिकाणी राहणं. त्यातच ढेकूण, विंचवा, कुबट हवा यांची भर. त्यामुळे बाबा फारच खचत चालले होते. पण त्यांचं मन मात्र खंबीर होतं. अखेर बाबांची अस्थिपंजर अवस्था बघून सरकारनं त्यांची बंदीशाळेतून सुटका केली. हे बाबांना घरी घेऊन आले. दारातच मी त्यांचं पंचारतीनं ओवाळून स्वागत केलं. त्यावेळेस मोठ्या बाईंची खूप आठवण झाली. आणि बाबा घरी आले तरी तात्या मात्र अद्याप बेडीतच अडकलेले आहेत या विचारानंही आम्ही अस्वस्थ होतो. लहान मुलाला उचलून हळूच अंथरुणावर निजवावं तसं यांनी बाबांना हळूच अंथरुणावर निजवलं. बाबा इतके अशक्त झाले होते की अंथरुणात ते दिसतच नव्हते. त्यांचा चेहरा तेवढा दिसत होता. यांना बाबांच्या प्रकृतीची फारच चिंता वाटत होती. त्यांचे डॉक्टर मित्र भडकमकर, साठे, वेलकर, आठवले सारेच बुचकळ्यात पडले. बाबांवर नेमके काय उपचार करावे हे कुणालाच पटकन उमजेना. परंतु ह्यांचा निश्चय पक्का होता. काहीही झालं, कितीही कष्ट पडले, केवढीही किंमत मोजावी लागली तरी बाबांना त्या दुखण्यातून वाचवायचंच. अगं, बाबांनी पण ह्यांचं सगळं मुलाप्रमाणेच केलं होतं ना. दोघांचंही एकमेकांवर जीवापाड प्रेम. यांनी तर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना सांगितलं की श्रम आणि पैसा यांची फिकीर करू नका. श्रम करायला मी आणि माझी पत्नी समर्थ आहोत. बाबांसाठी प्रसंगी आपले अलंकारसुद्धा उतरवून द्यायला माझी पत्नी मागे पुढे बघायची नाही.
स्वामिनी, त्यावेळेस यांनी माझ्यावर दाखवलेला हा विश्वास मला लाख मोलाचा वाटला. आणि खरंच मलाही बाबा वडिलांच्या स्थानीच होते. मोठ्या बाईंच्या माघारी त्यांचं सारं आता मुलीच्या नात्यानं मलाच करावायचं होतं. एखाद्या पुऱ्या दिवसाच्या बाळाला वाढवावं ना, अगदी तशीच मी त्यांची सेवा शुश्रूषा केली. त्यांचं औषध पाणी, खाणं पिणं, पथ्य सारं काही सांभाळलं. अखेर डॉक्टरांच्या उपायांचं, आमच्या श्रमाचं सार्थक झालं. बाबांना हळूहळू बरं वाटू लागलं. पण अजून मोकळेपणानं, निश्चिंत मनानं श्वास घेणं नशिबातच नव्हतं. कारण तात्या भाऊजींना अद्याप रत्नागिरी तुरुंगातच ठेवलं होतं. तिथं अंदमानसारखीच जीवन आणि भयंकर कष्ट चालूच होते. मधल्या बाईंच्या जीवालाही चैन पडत नव्हतं. पण तुला सांगते स्वामिनी, तात्या भाऊजींचं मन आणि बुद्धिमत्ता विलक्षणच. अगं, इतक्या मरणप्राय यातना भोगत असताना देखील या तुरुंगात त्यांनी हिंदुत्व हा अमर प्रबंध लिहिला. हिंदुत्वाचा पाचवा वेदच जणू. याआधीही अंदमानात त्यांनी असा चमत्कार केला होता. कुठल्याही प्रकारचं लेखन साहित्य उपलब्ध नसताना त्यांनी काव्य, महाकाव्य, खंडकाव्य लिहिलं. कुठं कसं, तर घायपात्याच्या काट्यानं कोठडीच्या भिंतीवर कोरून. आहे ना चमत्कार? तात्या आता येरवड्याच्या कारागृहात होते. जमनादास मेहतांचे त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरूच होते. त्यांनी सावरकर मुक्तता समिती स्थापन केली होती. हे येरवड्याच्या कारागृहात तात्यांना भेटून घरी आले आणि दुसऱ्या दिवशी अचानक सरकारी तार हातात पडली. तुमच्या बंधूंची कारागृहातून मुक्तता झाली आहे असं त्यात लिहिलं. स्वामिनी, मुक्तता हा शब्द कानी पडला आणि कोण आनंद झाला म्हणून सांगू. आम्हा साऱ्यांची पोटं भरली. मधल्या बाई माहेरी होत्या, त्यांना घेऊन यांना पुण्याला जायचं होतं. हे लगोलग भाऊरावांकडे गेले. त्यांना सुटकेचं वृत्त सांगितलं तर त्यांचाही एकदम विश्वासच बसेना. मधल्या बाईंना तर क्षणभर वाटलं की देव त्यांची थट्टाच करतोय. एवढा आनंद पचवायची मनाची तयारीच नव्हती ना ग. मंडळी, याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. बघूया आता खरंच तात्यांची पण सुटका होते का तुरुंगातनं किंवा काय. तर उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत मी Neelima Patwardhan शुभाताईंचे परत एकदा आभार मानते आणि आजच्या पुरती आपली रजा घेते. नमस्कार.